नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. वयाच्या अडतीसव्या वर्षी हिने अखेरचा श्वास घेतला. काल रविवारी पहाटे चार वाजता कर्करोगाने प्रियाचं निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षभरापासून प्रिया लाईफ टाईमपासून दूर होती. सोशल मीडियावर प्रिया अजिबात सक्रिय नव्हती. अचानक तिच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर मालिका विश्वात शोककळा पसरली आहे. तर प्रियाचे पती शंतनू याने प्रियाविषयी अतिशय भावूक, मनाला स्पर्श करणारी भावना सांगितली. ते म्हणाले की आज माझे मन खूप जड झाले आहे. शब्द साथ देत नाहीये. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी माझी ताकद, माझी मैत्रीण, माझी पत्नी प्रिया आता या जगात नाही. हा धक्का सहन करणं माझ्यासाठी अशक्य वाटतंय. आम्ही दोघांनी मिळून कितीतरी स्वप्न पाहिली. जीवनातील सुखदुःखांना सामोरे गेलो. आनंद वाटून घेतले तर दुःखाच्या क्षणी एकमेकांचा आधार बनलो. मात्र आज अचानक मी हा आधार गमावला आहे. प्रिया ही एक उत्तम अभिनेत्री नाही तर ती एक प्रेमळ पत्नी आणि आई होत्या. त्यांच्या हसण्यामध्ये एक जादू होती. त्यांच्या बोलण्यात प्रेम आणि काळजी होती. या घराची शोभा होत्या प्रिया आणि माझी ध्येय तसेच माझ्यासाठी सर्व काही होत्या. परंतु आज माझ्या जीवनातून कायमच्या निघून गेल्याने माझे जीवन अंधारमय झाले आहे. मला माहीत आहे की हा आयुष्याचा नियम आहे, पण हा विरह अंतःकरण चिरून टाकणारा आहे. प्रिया जरी आज माझ्यापासून दूर गेली असली तरी तिचं बोलणं, तिचं हसणं, तिच्या आठवणी सदैव माझ्या मनात राहतील. प्रियाचा हा विरह फक्त शरीरापासून आहे, आत्म्यापासून ती सदैव माझ्याजवळच असेल. भावपूर्ण श्रद्धांजली प्रिया. ईश्वर तुझ्या आत्म्याला शांती देवो.